कहाणी संपत शनिवाराची. ऐका भगवान शनिवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत असे. त्याला तीन सुना होत्या. पावसाळ्या दिवशी तो लवकर उठे, सकाळीच जेवी. लेकी सुनासुद्धा शेतावर जाई. धाकट्या सुनेला मात्र घरी ठेवी. याप्रमाणे करता करता श्रावणमास आला. पहिल्या शनिवारी ब्राह्मण आपल्या नित्याप्रमाणे शेतावर गेला. जाताना घरी सुनेला सांगितलं, मुली मुली, आज शनिवार आहे, माडीवर जा. घागरी मडक्यात काही दाणे पहा, थोडेसे काढ, दळून त्याच्या भाकऱ्या कर, केनी कुरडीची भाजी कर, तेरड्या टाकळ्यांचं बी वाटून ठेव. सुनेनं बरं म्हटलं. माडीवर दाणे पाहू लागली. अर्ध्या भाकरीपुरते दाणे निघाले, तेवढेच तिने दळले. त्याच्या लहान लहान भाकऱ्या केल्या, केनी कुरडीची भाजी केली, तेरड्या टाकळ्यांचं बी वाटलं नि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात तिथे शनिदेव कुष्ट्याच्या रूपाने आले आणि म्हणाले, बाई बाई, माझं अंग ठणकत आहे, माझ्या अंगाला तेल लाव, ऊन पाण्याने आंघोळ घाल, काहीतरी खायला दे. तिला त्याची दया आली. बरं म्हणाली. घरात गेली, चार तेलाचे थेंब घेतले, त्याच्या अंगाला तेल लावलं, वाटलेलं बी लावून ऊन पाण्याने आंघोळ घातली, भाकरी खाऊ घातली, त्याचा आत्मा थंड केला. तसाच कुष्ट्याने तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? तुला काही कमी पडणार नाही म्हणून म्हणाला. आपलं उष्ट वळचणीला खोचलं. शनिदेव अदृश्य झाले. काही वेळाने घरी सासू सासरा दीर जावा आल्या. त्यांनी सर्व तयारी उत्तम पाहिली, संतोषी झाल्या. आपल्या घरात तर काही नव्हतं, हे असं कशानं झालं म्हणून आश्चर्य करू लागले. दुसऱ्या शनिवारी ब्राह्मणाने दुसऱ्या सुनेला घरी ठेवलं. सगळी माणसे घेऊन शेतावर गेला. इकडे काय मौज झाली, शनिदेवांनी मागच्या सारखंच कुष्ट्याचं रूप घेतलं. ब्राह्मणाच्या घरी आले. मना मागच्या सारखंच मला नाव घाल माखू घाल म्हणू लागले. ब्राह्मणाची सून घरी होती. ती त्याच्याशी बोलू लागली, बाबा आम्ही काय करावं, आमच्याजवळ काही नाही. देव म्हणाले, जे असेल त्यातलंच थोडंसं मला दे. ब्राह्मणाची सून मजवळ काही नाही असं म्हणू लागली. देव म्हणाले, बरं तर मग तुझ्याजवळ असलं तरी नाहीसं होईल, असा त्यांनी शाप दिला नि अंतर्धान पावले. ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हांडी मडके पाहू लागली. तिला काही सापडलं नाही. संध्याकाळ झाली. सासू सासरे घरी आली. सर्व तयारी पाहू लागले. तो त्यांना काहीच दिसेना. मग सुनेला राग भरले. सुनेनं झालेली हकीकत सांगितली. पुढे तिसरा शनिवार आला. ब्राह्मणाने तिसऱ्या सुनेला घरी ठेवलं. जेवणाची चांगली तयारी कर म्हणून सांगितलं. आपण उठून शेतावर गेला. इकडे मागच्यासारखे शनिदेव आले. ब्राह्मणाच्या सुनेला अंगाला तेल लाव म्हणू लागले. तिनंही दुसऱ्या जावेसारखा जबाब दिला. देवाने तिला पूर्वीसारखाच शाप दिला आणि अंतर्धान पावले. पुढे काय झालं? काही वेळानं सासू सासरे घरी आले. जेवणाची तयारी पाहू लागले. तो तिथे काही दिसेना. मग त्यांनी सुनेला विचारलं. मागच्यासारखीच हकीकत ऐकली. सगळ्यांना उपास घडला. मनात फार खिन्न झाले. पुढे चौथा शनिवार आला. ब्राह्मणानं धाकट्या सुनेला घरी ठेवलं. पहिल्यासारखीच आज्ञा केली आणि आपण निघून शेतावर गेला. इकडे शनिदेवाने काय केलं? गलित कुष्ठ्यांचं रूप धारण करून त्याच्या घरी आला. सुनेला म्हणू लागला, बाई बाई, माझं अंग ठणकत आहे, त्याला थोडं तेल लाव. तिनं बरं म्हटलं. अंगाला तेल लावलं. ऊन पाण्यानं आंघोळ घातली. भाजी भाकर खायला दिली. त्याचा आत्मा थंड झाला. तेव्हा देवाने तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? असाच तुझा आत्मा देव थंड करील. आपलं उष्ट वळचणीला खोचलं आणि अंतर्धान पावला. पुढे ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हांडी मडके पाहू लागली. डाळदाणा दृष्टीस पडला. तो काढला. तिनं काढला, स्वयंपाक केला आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात सासू सासरा दोघे तिथे आले. सुनेला विचारू लागले, मुली मुली, आज तू काय केलं आहेस? सुनेनं सांगितलं, सगळी तयारी आहे. न्हायला तेल आहे, टाकळ्याची चोखणी आहे, आंघोळीला ऊनपाणी आहे, जेवायला बाजरीची भाकरी आहे, तोंडी लावायला केनीकुरडीची भाजी आहे. सासू सासऱ्यांना आनंद झाला. आपल्या घरात तर काही नव्हतं आणि इतकं सामान कुठून आणलं म्हणून तिला विचारलं. तिनं कुष्ठ्याची हकीकत सांगितली. दिलेला आशीर्वाद सांगितला. सासऱ्याला आनंद झाला. इतक्यात काय चमत्कार झाला. सासऱ्यांची दृष्टी वळचणीकडे गेली. तिथे काही खोचलेलं दृष्टीस पडलं. त्यांनी ते सोडून पाहिलं. तो पत्रावळीत हिरे मोते दृष्टीस पडले. सुनेला दाखवले. याच पत्रावळीवर तो कुष्टी जेवला म्हणून तिनं सांगितलं. सासरा म्हणाला, देवाने मुलीला दर्शन दिलं. पुढे दुसऱ्या सुनांना हकीकत विचारली. त्यांनी 2 वेळा आला होता म्हणून सांगितलं. आम्ही त्याला काही दिलं नाही, त्याचा त्याला राग आला. नंतर त्यानं तुमच्याजवळ काहीच नसेल म्हणून सांगितलं आणि त्याच दिवशी हांड्या मडक्यातले दाणे नाहीसे झाले. म्हणून 2 शनिवार आपणास उपास घडला. पुढे सासूसासऱ्याने शनिदेवाची प्रार्थना केली. मुलीला आशीर्वाद दिला व नेहमी शनिदेवाची पूजा करू लागले. जसा शनिदेव त्यांना प्रसन्न झाला तसाच तुम्हा आम्हा हो. ही 60 अवताराची कहाणी 5 उत्तरे सफळ संपूर्ण.